हे काय होत ना तुम्ही आले काम बोल होत बोला काय काम होत मला पैशाची थोडी गरज होती पैसे मग घरात ठेवलेत हो का माझ्याकडे आरती गावातल्या माणसाच घेतलं होत हा पण मग पैसे माझ्याकडे थोडी नाही नाही मला ती मला सांगा मी कमवते कम कम का तुम्ही कमवता आणि कमवून ते काय केलं तुम्ही त्याला त्यांचं पैसे घेतलं होतं होत नाही दिलं काय करते ना आणि काय केलं त्या पैशांचं दोन काय तुला माहित या नाही माहिती ना म्हणूनच विचारलं मग नक्की काय काय केलं अजून काही त्याचे चेंजेस बिंजेस आहे का नाही तुला माहिती आहे थोडा आहे का हा मग काय काय नाही माहिती वा तुम्ही खुशाल घरात पैसे मागते त्याला पैसे द्यायचे त्याला पैसे द्यायचे आणि काय म्हणताय तुम्ही आहे का म्हणून असं विचारण झालं की काहीतरी कर ना पैसे माणसांनी बायको कडे पैसे मागत आहे तुम्ही मी काय कामाला जाते का कुठं हे घरात काम करते का। का का ले ले ते काय कमी आहे का तुला वेळच आणली माझे का हो काय फोनवर बोलायचे तुम्ही आणि काय आता करताय काय आता झालं गेलं त्या गोष्टी द्यायच्या सोडून दोन वेळ म्हणायचं आपलं हा ना दोन वेळेचं खायला भेटतंय ना ते बघा आता मग काय काय तुम्ही तसेच वेळ आणणार आता आज ना उद्या पैसे सगळे संपल्यावर काय करणार आहेत राहिलेच कुठे आता पैसे अहो दोन ते पण आपण कुपणावर जेवायला लागलोय आता हाय म्हणलं तू एक बोलायला लागलो तू बोल मिनिट समजून सांगतोय तु कानातलं आहे ना ती काढून दे मला हा जा ना कानातला घेऊन जा उद्या मंगळसूत्र मागा काहीतरी लाच धारा तेवढं तर हाय तेवढं तर राहू द्या मला आता दुसरी कुठून पायसा येऊ शकत नाही मग काय आता माझ्या तुझ्या काय मग काय काय आधी म्हटलेले माझं घर आहे आहे मी कामाला जातो बंगला गाडी आहे हे सगळं बोलले आणि आता तर काहीच नाहीये तरी पण मी विश्वास ठेवला तरी पण अडचणी समजूनच घेते ना लग्न वयापुरतं बोलावं लागतं तेवढं तुला आता माहिती ना आपली परिस्थिती काय ती खुशाल मानतात परिस्थिती माहिती ना कुणी आणली परिस्थिती माझ्या मुळे झाली एवढं कळत ना मग वळत कसं नाही कळतच नाही काय आता काय करणार मी तरी अहो काय करणार म्हणजे असले ना आता द्या सोडून अजून पण वेळ नाही गेली अहो घरात एक भांड नाही राहिलं तुमच्या ह्या पत्त्यापाई ह्याच्या पायी अरे जेवढे तू महत्वाचे ना मला त्या त्या गोष्टी तेवढ्या ते ते पण महत्वाचे झाले तर महत्वाचे म्हणजे काय भेटत त्या वस्तूंपासून तुम्हाला आवड त्याच्यापासून मी लांबच राहू शकत नाही तर काय करू मी तरी अहो रस्त्यावर यायची वेळ लागली असं काय म्हणताय तुम्ही थोडी सारी मनाची बुद्धी वापरा रस्त्यावर बघता येईल तू आता काही काम कर दिदी कानातलं काढून काय कुशल तुम्ही बोलले लागले कानातले ते काढून हे काढून दे आऊ तुला सांगितलं कळतं का नाही ती काय सांगितलं कळतं का नाही तुम्ही असं हे नाही करता मी आता सांगते कळते का नाही तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे हो तेवढ तरी ठेवलं ठेवा दिला का तू असं नको बोलू आणि एवढं झालेलं बघणार आहे का तुमचं हा जिथपर्यंत वागन तिथपर्यंत वाग घ्या सगळं घ्या उद्या हे कानातलं घ्या उद्या मंगळसूत्र घ्या आणि उद्या मला पण विकून टाका म्हणजे तुमचं समाधान म्हणजे चालेल ना लई जास्त बोलू नको बसते घरी करीत घरच्यांचं ऐकायला पाहिजे होत मी ह्या माणसा माझं माझ वाटवळ झालो या माणसाने मला काहीच पर्याय नाही ठेवला मी पप्पांनाच फोन करते आता हॅलो कोण बोलते पप्पा मी बोलते वैष्णवी बोला काय झालंय पप्पा मला तुमची आठवण येते एक वर्षाने आठवण यायला लागली का बापाची <laughs> बाप <बाबद सुक्लमाजा. laughs> चुकलं माझ चुकत तर तुम्ही काय हे सांगायसाठी फोन केला आता नाही माझं अजिबात काहीच व्यवस्थित नाही चाललं या माणसासोबत लग्न करून बघ लग्न झाले तुझं लग्नानंतर असं नाही असत अहो पण नरडाशी आले म्हणून मी तुम्हाला सांगते मी एवढे दिवस म्हंटल जाऊ दे आज नऊ दे पण अजिबातच नाही हो नरडशी आले म्हणजे अगं तुला तुझं तू ठरवलंय झालं ना आता मला काय माहिती होत असं होणार आहे म्हणून स्वप्न कसले पण दाखवणार ठीक आहे मी तरी पण ऍडजस्ट करायला तयार आहे मी गरिबीत पण दिवस करायला तयार हो पण ते आता हानमार करायला लागलेत आज माझं कानातलं घेऊन गेलेत <laughs> हॅलो मला बोलून काय फायदा आहे तुम्ही एकदा सांगा ना त्यांना समजून अहो ते नुसते गावात जाऊन पार नुसतं पत्ते खेळत बसतात त्यांना दुसरं काही दिसणार मी तर राब राब, राब काम करते मला फक्त दोन गोष्टी फक्त प्रेमाने बोलले आणि मला हनमार नाही केली बस एवढं जरी झालं ना तरी पण ठीक होईल आमचं माझं ऐकलं असत तर आता मला समजून सांगायची वेळ असते ना आता तुम्ही तेच लावून धरणार आहेत का पप्पा एकदा येऊन तुम्ही समजून तरी सांगा हे बघ विषय लावून धरण्याचं नाही पण मला तिथे येऊन म्हणजे दगड मारण्यासारखं होणार आहे आता तुमच्या लेकीकडे बघून तरी या लेकीकडे बघूनच सगळं करत असतो आम्ही पण तुम्ही आधी चुका करायच्या आणि परत आम्हाला तो दाबून बुक्यांच मारे का नाही आम्हाला तुम्ही बोलायला लागलं मी कोणाला बोलायचं बर बर थांब येतो मी आता लवकर या हो हा येतो मी थांब अगं मला दोन तीन दिवस झाले रोज पैसे मागतात आज पैसे नाही तर माझ्या कानातले सगळे घ्यायला लागलेत उद्या हा माणूस विकायला पण करायचा बघा काय मी काय करू आता मानाने कारभार केला ना असलो कुठं असतोय काय झालं काय झालं काय पाहू ना तुम्हाला तरी पटतय काय पटतय का उलट ती मला काय करू मी तरी उलट बोलणार नाही तर काय ती एक डाग नाही ठेवला तुम्ही ते करीच बघून येईन ना काय करायची ती तुम्हाला काय का करायची कायची आमचं आम्ही नवरा बायको आहे ना बायकू ती माझी बायको आहे पण कोणाला सांगतो तुम्ही बापाला सांगता का बापाला काय सांगायचं जन्म दिला आम्ही तिला असतो माझी हा पूर्गी असतील जन्मधील असतो ना आणि जर एवढं केलं असतं ती तुम्हाला सोडून माझ्याकडे आलीच नसते तेवढं ठेवा बघा तुमचा बोलायचा काय अधिकार नाही तुमचा मारायचा अधिकार आहे का मग तिला मारण कशाला करता तिला कशाला करता म्हणजे नवरा बायको आमचा बघेन ना बायको आहे म्हणजे बघायचं का तुम्हाला काय दाखवणार तुम्ही ए राहायचं का तुला इथं नाही राहायचं मला हा इथं काय मार खाऊन घ्यायला नाही आली मी राहायचं नाही इकडे चल करायचं लावू नका एक मिनिट इकडे बघा तू या बघा मारण करायची काही कारण नाही उगा ऐकून घेते म्हणून काही बोलता काय तुम्ही काय ऐकून घेता म्हणून सांगतो ना मी तिला काय सांगताय अहो तुम्ही काय काय उद्योग करताना सगळा पत्ता ना पत्ता माहिती असतो मला जुगार खेळताय काय काय दारू पिताय सगळे ना देत तुम्हाला मला माहिती तर माझा वैयक्तिक प्रश्न आहे ना वैयक्तिक प्रश्न आहे त्रास माझ्या पुरीला होतोय ना एवढाच पुरीचा लग्न लावून द्यायचं ना कशाला आम्हाला आणायची वेळ आणली होती हे गे हे ऐकायचं लागतंय आम्हाला आता काय काय दारात यायच ना हे चल तुम्हाला एकच सांगतोय बरं का ले झाली तुमची नाटकं हात लावायचं कारण नाही पोट भरता येत नाही ना बायकोची तर हात तरी राहायचं नाही तिला पोट भरायची का आधी लाजा वाटले बाहे तुम्हाला दागिनं मोडून तिचं घर चालवता का तुम्ही काय नात करायची जी? स्वतः जेव्हा करा ना आणि ह्या बघा तुमचं असलं वाघ नाही ना माझी पोरगी मी माझ्या घरी घेऊन चाललोय तसं ना करू, करू हो मामा काय तसं ना करू कळू देण तुम्हाला बी बायको नसल्यावर तिची किंमत कळन हायतावर नाही कळायची मामा चुकलं मामा मामा नका नऊ तिला नाही नाही खरंच नाही चुकलं चुक झाली आणि हे बघा परत पोरीला हात लावला ना तंगड तोडीला ना मी नाही कोण कोणाला कमी नसतं एवढं लक्षात ठेवा परत अशी चूक चुकगडून ना देणार नाही चुकलं माझं खरं चुकलं मला माहितच नव्हतं मी काय करतो काय चाललंय तुमचं वागणं न सुधर आता आणि मी तिला घेऊन चाललोय दोन महिन्यासाठी घरी नका नाही परत असं काय कान वाल ना मग घेऊन जा नाही नाही तुम्ही बी ना थोडं सुधराच आमच्या कानावर तुमच येऊ द्या मग मी तिला पाठवून देतो माघारी ते बी बरेच दिवस राहिले नाही आमच्या इकडे येतो आम्ही आता रावण दे मामा राऊन द्या नाही तुम्ही खरंच सांगतो तुमच्या पाया पडतो सुधरायला का जरा सुधारायचा प्रयत्न करतो मामा खरंच अशानी वाटोळ करता नावसार संसाराचं पोरीच बी माझ्या चला पुढे चालू लाग तुम्ही मी आलो गाडी वळून